आपला आरोहणी लावू पाहतोसी निशाणी, तरी सांगेन ते वाणी लाविजेसू. श्री गुरु निवृत्तीनाथा चरण कमळी, पाखे वीन होय. आले म्हणे ज्ञानदेव. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. अनेक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्तापासून या. पांडुरंग ध्यानी पांडुरंग मनी, जागृती स्वप्नी पांडुरंग. पडिले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही दुजा. जागृत झालेली जी कुंडलिनी असते महाराज, मग ती हृदयस्थ परमात्म्याशी जोडली जाते. परंतु त्याकरिता आपण आतापर्यंत करत आलेले चिंतन म्हणजे योग्य जागेची निवड, आसनाची रचना आणि आसनस्थ झालेल्या त्या साधकाची ती बैठक, अर्थात वज्रासनातली ती मुद्रा, तीच त्या जीवाचं वेगळंपणच शिल्लक ठेवत नाही महाराज. अनेक दुसरे मज नाही आता, नेमिले या चित्तापासून या. जीवाचं जीवपणच शिल्लक राहत नाही महाराज. तेच वळण बाकी इंद्रियांनाही पडतं. पडिले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही दुजा. त्याच्या ध्यानात मनात जागृती स्वप्नी एकच एक भरून पावतो तो हृदयस्थ परमात्मा. कारण इंद्रियांना ती सवय लागलेली असते महाराज. आणि इंद्रियांचं एक वैशिष्ट्य आहे, आम्ही त्यांना जशी सवय लावू तसं ते वागतात. पूर्वीचा दृष्टांत, रेल्वे स्टेशनवर मध्यरात्री रेल्वे आली आणि त्या रेल्वे स्टेशनपासून काही पाच सात कोसावर एक निरोप देऊन पुन्हा रेल्वे स्टेशनला येऊन त्या व्यक्तीला आपल्या गावी यायचं होतं परत. तर त्या रेल्वे स्टेशनला लागूनच टांगा होता. त्या टांग्यावाल्याला त्या वॉचमॅननं सांगितलं की टांग्यावाल्याला उठवा, तो तुम्हाला पोचून देईल आणि तिथून निरोप सांगावा देऊन परत तुम्हाला रेल्वे स्टेशनला आणून सोडल, कारण तो इथलाच राहणार आहे.
त्याला हाक मारली, तो अर्धवट झोपेत आणि बसला महाराज, टांगा त्याने झुंपला, ही सवारी त्याच्यात बसली आणि निघाले. निरोप द्यायचा होता त्या गावाकडे निघाले. थोडं अंतर चालून गेलं की त्या घोड्यानं अडखळायचं, टांग्यावाल्यानं खाली उतरायचं, त्याच्यापुढे डान्स करायचा, नाचायचं आणि पुन्हा हाकाला बसलं की त्यानं थोडं अंतर जायचं, पुन्हा रुसायचं, पुन्हा त्या टांग्यावाल्यानं उतरायचं, पुन्हा नाचायचं. हा क्रम चालला आणि त्या आत बसलेल्या त्या व्यक्तीला त्याला तर निरोप देऊन ताबडतोब परत यायचं होतं महाराज. तो शेवटी म्हणला, अरे बाबा हा काय खेळ लावलायस तू, मला लवकर यायचं आहे. तो म्हणला, महाराज तुमचं बरोबर आहे हो, चूक माझीच झाली. म्हणले काय झालं? म्हणले हा वरातीतला घोडा आहे, तो चुकून टांग्याला झुंपला गेला आणि टांग्याचा घोडा घरी राहिला. <laughs> त्या घोड्याला वरातीतला असल्यामुळे थोडं अंतर चालायला गेले की पुढे माणसं डान्स केले की मग त्याला चालायला जरा चालावं असं वाटत होतं महाराज. इंद्रियांचं अगदी असंच असतं, त्यांना आम्ही जशी सवय लावलो त्याप्रमाणे त्यांना ते वळण लागत असतं. त्याच्या ध्यानात मनात जागृती स्वप्नी एकच एक भरून पावतो असा साधक तो हृदयस्थ परमात्मा, आणि त्याची ओळख व्हावी, त्याच्याशी जोडलं जावं, हेच तर योगाभ्यासाचं मुख्य हेतू आहे महाराज. आणि तो हेतू साध्य करण्याकरताच कुरुक्षेत्री भगवंत अर्जुनाला श्रीमद भगवद्गीतेत आत्मसंयम योग अध्याय सहावा चौदाव्या श्लोकमध्ये सांगतात, प्रशांत आत्मा विगतभी ब्रह्मचारी व्रते स्थिता मना संयम्य मच्चित्तो युक्त आसीत मत्पराः. संयमित चित्तानं स्थिर अंतःकरणानं अर्जुना मला सर्वे सर्वा मान, काहीच अडचण येणार नाही. आणि त्यावर भाष्य करताना माऊली दोनशे शहाऐंशी क्रमांकाच्या ओवीत म्हणतात की तैशी हृदय कमळवेरी दिसे जैसी सोनियाची सरी, नातरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. काय उपमा दिलाय पहा माऊलीने की आतलं जे चैतन्य, आतली जी कुंडलिनी आहे ती जागृत झाली. एकांतवासामध्ये जेव्हा योगाभ्यासाकरता जीव योग्य आसन घेऊन विशिष्ट आसन मानून बसतो त्यावेळेस आतली कुंडलिनी एकाग्र चित्तामुळं, स्थिर चित्तामुळे आपोआप जागृत व्हायला लागते. आणि ती जागृत झाल्यानंतर काय होतं, तैशी हृदय कमळवेरी दिसे जैशी सोनियाची सरी, नातरी प्रकाश जळाची झरी वाहत आली. अर्थात त्याप्रमाणे हृदय कमळापर्यंत जणू काय सोन्याचं सतेज सरीच किंवा कुंडलिनीचा तेजरूप पाण्याचा झरा हृदय कमळापर्यंत वाहत आलेला आहे की काय.
अशी अंतर अवस्था शरीराची होऊन जाते महाराज. फक्त ती कुंडलिनी जागृत व्हावी लागते आणि त्याकरिताच योग्य जागेची निवड, आसनाची योग्य रचना, नाती उच्चितम नाती नीचम चैलाजी न कुशोत्तरम, पांढरं शुभ्र वस्त्र त्यावर टाकलेलं असावं, कुशन केलेलं असावं गवताचं, आणि त्यावर आसनस्थ व्हावं त्या स्वारीनं, त्या साधकानं. मग शरीराच्या अंतर्बाह्य रचनेमध्येच बदल व्हायला सुरुवात होतो. तर तो कसा, तर तैशी हृदयस्थ कमळवेरी दिसे जैशी सोनियाची सरी, ना तरी प्रकाश जळाची जरी वाहत आली. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय. आदिशक्ती मुक्ताबाई की जय.